उमरेड शहरातील विनय टॉकीज समोरील परिसरात यंदा पोळा सण वेगळ्याच उत्साहात साजरा झाला. विशेष म्हणजे यावेळी केवळ एकाच बैलजोडीच्या उपस्थितीत हा पारंपरिक सण मोठ्या जल्लोषात आणि भक्तिभावाने पार पडला. नागरिकांनी एकोप्याचा संदेश देत परंपरा अखंड ठेवण्याचा संकल्प व्यक्त केला. वर्षानुवर्षे चालत आलेल्या या परंपरेनुसार शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शेतकरी नागेशजी चकोले यांचा विशेष गौरव झाला. ॲडव्होकेट विशाल बेले यांनी 1501 रोख रक्कम आणि पाणी कॅन भेट दिली, तर मुकेश डहाके यांनी स्टील डबा, RJ mobile आणि दिलीप लाडेकर बंधू यांनी शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. या आयोजनासाठी बावणे डेकोरेशन तर्फे व्यक्तिगत खर्च उचलण्यात आला. तसेच सुशील खवास, राजू नखाते, अशोकजी निमजे, हिरटकर, बालूभाऊ झाडे, विजय बेले, विनोद बेले यांच्यासह परिसरातील अनेक उत्साही युवा आणि ज्येष्ठ बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकाच बैलजोडीच्या उपस्थितीत इतक्या मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी सहभाग घेतल्यामुळे पोळा उत्सवाला यावर्षी विशेष महत्त्व प्राप्त झाले. आमच्या बाप आजोबांच्या काळापासून हा पोळा सण या स्थळी साजरा होतो आहे. त्या काळी 100वर बैलजोड्या असायच्या, मात्र आज एकच बैलजोडी का होईना पण परंपरा टिकवायचीच या भूमिकेतून युवा आणि ज्येष्ठ बांधवांनी वर्गणी जमवून हा सण साजरा केला. आमच्या कर्तृत्वाचा हा क्षण अधिकृतरित्या पार पडला, असे मत ॲडव्होकेट विशाल रमेश बेले यांनी व्यक्त केले. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.